कोगनोळीत कामगार किटचे वितरण. कोगनोळी येथील बिरेश्वर संस्थेत आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या कामगार किटचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी स्वागत करून प्रास्ताविकात माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगार यांना जीवनावश्यक साहित्याची किट मंजूर करून आणले आहे. यामुळे कामगार वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील, कुमार भटकर, बबन हवलदार, रंगराव कागले, ओमकार हंचिनाळे, अरुण पाटील यांच्यासह अन्य भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.